नमस्कार, मी कोमल गवस. गुड न्यूज महाराष्ट्र कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर गरज भासणाऱ्या शैक्षणिक क्षेत्रात आज अनेक जण निस्वार्थपणे समाजसेवा करत आहेत. यामुळे अनेकांचं आयुष्य मार्गी लागायला मदत होत आहे. अशाच सामान्य व्यक्तींच्या असामान्य कर्तृत्वाच्या प्रेरणादायी यशोगाथा आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून पाहत आहोत. चला तर मग कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी पाहूयात आजच्या भागाची छोटीशी झलक.
पुण्यात गरजू विद्यार्थ्यांसाठी हेल्पिंग हँड संस्थेच्या माध्यमातून मोफत अन्नछत्राची सोय. संकटावर मात करत दिव्यांग व्यक्तीनं स्वकष्टातून घेतली कुटुंबाच्या उदरनिर्वाहाची जबाबदारी. पालघरमधल्या आदिवासी महिलांची गगनभरारी. शिक्षणाला मुकलेल्या सहा महिला दहावीच्या परीक्षेत उत्तीर्ण. अहमदनगरमध्ये शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल सुधारण्यासाठी राबवण्यात आलेल्या मिशन आरंभमुळे निकालात सुधारणा. आणि हिंगोलीमध्ये नारळबाग फुलवत नारळ फुलांपासून विविध उत्पादनं घेत उंचावला आर्थिक स्तर.
उच्च शिक्षण घेण्यासाठी ग्रामीण भागातले अनेक विद्यार्थी शहराकडे वळतात. मात्र आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळे या विद्यार्थ्यांना तिथे जाऊन मूलभूत गरजांसाठी संघर्ष करावा लागतो. विद्येचे माहेरघर असलेल्या पुण्यात अशा विद्यार्थ्यांना आधार दिला आहे तो कुलदीप आंबेकर यांच्या हेल्पिंग हँड संस्थेनं. या संस्थेद्वारे फूड स्कॉलरशिपच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांसाठी अन्नछत्र चालवलं जातं. जाणून घेऊयात त्याविषयी.
विद्येचं माहेरघर अशी ओळख असलेल्या पुणे शहरात मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र यासारख्या राज्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक विद्यार्थी शिक्षणासाठी येत असतात. अनेकांच्या घराची परिस्थिती बेताची असते. काही शेतकरी कुटुंबातली तर काही बिगारी कामगार, गवंडी मजूर किंवा मोलमजुरी करणाऱ्या घराचीही मुलं असतात. उच्च शिक्षणाच्या ओढीनं, परिस्थिती बदलण्याच्या जिद्दीनं पुण्यात येतात. मात्र खेडोपाडी ग्रामीण भागात उन्हाची दाहकता वाढल्यामुळं घरच्यांच्या मिळकतीवर परिणाम होतोय. लहान शेतकरी किंवा मोलमजुरी करणाऱ्या आईवडिलांना मुलांना पैसे पाठवणं कठीण होत चाललंय. पुण्यात शिक्षण घेत असलेल्या अशा विद्यार्थ्यांच्या मदतीला कुलदीप आंबेकर यांची स्टुडंट हेल्पिंग हँड ही संस्था मदतीला आली आहे. आर्थिक अडचणीमुळं एक वेळच्या जेवणाचाही वणवा निर्माण झालेल्या अशा विद्यार्थ्यांना ही संस्था फूड स्कॉलरशिपच्या माध्यमातून एक वेळचं जेवण उपलब्ध करून देत आहे.
अ, राज्यातल्या नव्हे तर देशभराच्या कानाकोपऱ्यातून अ, मोठ्या संख्येने विद्यार्थी पुण्यामध्ये शिक्षणासाठी येत आहेत. पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे, पूर्वेचं ऑक्सफोर्ड आहे. परंतु या पुण्यामध्ये ग्रामीण भागातली संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याचं कारण असं आहे की या कॅम्पसमध्ये विद्यार्थ्यांना अत्यंत अल्प दरामध्ये शैक्षणिक ज्या गरजा आहेत, मूलभूत ज्या गरजा आहेत त्या मिळत आहेत. दुष्काळाच्या परिस्थितीची जी दाहकता आहे ते दर चार वर्षानंतर ह्या महाराष्ट्र राज्याला भोगते. त्याच्यातली अधिक ज्या तीव्र झळा आहेत त्या विदर्भ आणि मराठवाड्यातल्या लोकांना भेटत असतात. दुष्काळाच्या झळामुळे आम्ही अक्षरशः तावून सुलाखून निघालेलो आहेत. मी मूळचा त्या भागातला असल्यामुळे त्याच्या वेदना मला अधिक जाणवलेल्या आहेत. त्यामुळे ज्यावेळेस मी पुण्यामध्ये पदव्युत्तर शिक्षण घेण्यासाठी आलो होतो त्यावेळेस मला व्यक्तिशः परीक्षा शुल्क भरण्यासाठी पैसे नव्हते आणि हे पैसे नसल्याअभावी माझ्या असं लक्षात आलं की माझ्यासारखे विद्यार्थी पुण्यामध्ये किती आहेत की जेणेकरून त्यांना अशा गोष्टीच्या अडचणी दुष्काळामुळे येत असतील. तर मी साधारणतः दुष्काळाच्या दोन हजार सोळा सतरामध्ये त्या विद्यार्थ्यांचा, हजारो विद्यार्थ्यांचा डेटा संकलित केला की जे त्यांची सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक ही परिस्थिती प्रचंड हालाकीची आहे आणि त्यांना शिकण्याची खूप मोठी इच्छाशक्ती आहे. असे विद्यार्थी फी अभावी, त्यांच्या बेसिक नीड अभावी हे गावी परत जातात, शिक्षण पूर्ण करू शकत नाहीत. यामुळे स्टुडंट हेल्पिंग हँड या संस्थेची मी दोन हजार सोळा साली एक स्थापना केली आणि या संस्थेचा उद्देश हाच होता की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना पुण्यामध्ये राहण्याची, कॉलेज फीची आणि त्यांना जे मूलभूत गरज आहे ती अन्न, जे जेवणाची आपल्याला सोय कशी करता येईल आणि त्या दृष्टिकोनातून मी एक पाऊल टाकलं.
विद्यार्थ्यांची आर्थिक, कौटुंबिक, शारीरिक परिस्थिती पाहून संस्थेनं त्यांची अधिकृत नोंदणी करून घेतली. या संस्थेनं जवळपास दोन हजारहून अधिक मुलांचं सर्वेक्षण केलं आणि त्यांच्या गरजेनुसार मदतही केली. त्यापैकी सहाशे तीस विद्यार्थ्यांना फूड स्कॉलरशिपच्या माध्यमातून एक वेळचं जेवण सुरू केलं आहे.
उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये दुष्काळ पडल्यामुळे शेतीमध्ये पण काही पीक न पिकल्यामुळे आईला पण आईच्या पण हाताला काही काम नसल्यामुळे आम्ही दुसऱ्याकडून दुसऱ्या माणस दुसऱ्या व्यक्तीकडून कर्ज वगैरे घेऊन इथं इथपर्यंतचा रस्ता तयार केला होता. आणि आईची फक्त एकच इच्छा होती की तू पुढे जाऊन खूप शिकलं पाहिजे, जी माझ्यावर परिस्थिती आलेली आहे ती तुझ्यावर येऊ नये, फक्त आईची हीच आशा होती. इथं येऊन शिकणं खूप खूप महाग आहे इथं पुण्यासारख्या ठिकाणी येऊन. आणि आता सध्याला तर इ इथं आमच्या इथं सध्याला तर जी परिस्थिती आहे, खा खा पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे तो राहण्याचा. राहण्याचा झाला की दुसरा दुसरी समस्या आहे ती खाण्याची, जी दोन टाईम जेवणाची. त्यातील सुरुवातीचे दोन सुरुवातीचे दोन महिने मी सुरुवातीचे दो जे दोन महिने होते ते मी आईने दिलेल्या पैशावरच गुजारा करून काढले. आणि नंतरच्या काळात नंतरच्या काळात सुरुवा नंतरच्या काळात जी जानेवारी मध जानेवारीमध्ये जी कुलदीप आंबेकर सरांची हेल्पिंग हँड संस्था आहे त्यांची मला माहिती मिळाली. त्यांच्या त्यांच्यामार्फत मला आत्तापर्यंत जवळजवळ आता चार ते साडेचार महिने होत आलेले आहेत. त्यांच्या अंतर्गत मला एक टायमाचा टिफिन मिळतो. सुरुवातीची पार्श्वभूमी ब बघितली जर मी सुरुवातीला एक टायमाचा सु सकाळी नाश्ता करत होतो आणि नंतर एक शंकर महाराजाची जी दुपारी खिचडी खात होतो आणि रात्री मी फक्त जी आपली फुल प्लेट असते त्यातली पण फक्त हाफ प्लेट खाऊन फक्त असा माझा दिन दिनचर्याचा भाग होता.
घरी आई फक्त एकटी कमवती आहे. तिचाच महिन्याचा पगार म्हटला तर फक्त साडेतीन हजार असतो आणि इकडे पाठवायचं पण मग हॉस्टेलचा खर्च वेगळा असतो, परत कॉलेजची फी, त्याच्यात एक्झामची फी असतात आणि खाण्यापिण्याचा तर वेगळाच. तर एवढं सगळं असूनसुद्धा तिने इथे पाठवलं. खरं तर आम्ही कर्ज काढलेलं, इकडे आले मी शिकायला, ही खूप मोठी गोष्ट आहे. तिने विश्वासासोबत पाठवलेलं आहे मला. तर इथे काही सुरुवातीचे महिने तर मला काहीच नाही माहिती होतं इथलं जे पण सुरू होतं. पण तरी या जानेवारीपासून मला स्टुडंट हेल्पिंग हँड या संस्थेबद्दल कळालं. कुलदीप आंबेकर सर, मी यांच्याशी बोलले आणि त्यांनी ताबडतोब का होईना मला माझ्या एक टायमाची जेवणाचं सोय करून दिली. तर त्याची मला फार मदत झाली, कारण की घरून पण जेवढे पैसे यायचे तेवढे नाही पुरायचे. इथे एक टायमाची खिचडी खायची आणि दुसऱ्या टाईम सरांचा डबा, तर यानेच खूप मदत झाली माझी.
घरची बेताची परिस्थिती बदलण्याचं स्वप्न उराशी बाळगून शिक्षणासाठी इतर शहरांची वाट धरलेल्या अशा विद्यार्थ्यांसाठी स्टुडंट हेल्पिंग हँडनं दिलेला हा मदतीचा हात लाख मोलाचा आहे. या विद्यार्थ्यांना आपलं शिक्षण पुढे सुरू ठेवण्यासाठी गरजेचं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहन गवळी, पुणे.
परिस्थितीपुढे हतबल न होता त्या परिस्थितीला धैर्यानं सामोरं गेलं तर जगण्याला नवी उमेद मिळते, जीवन अधिक सुखकर होतं. आपल्या समोर हा आदर्श ठेवला आहे तो यवतमाळ जिल्ह्यातल्या अशोक सेलूकर या दिव्यांग बांधवानं. सायकल पंक्चर दुरुस्तीचं काम करत अशोक आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत. पाहुयात अशोक यांच्या जिद्दीची कहाणी.
यवतमाळच्या अशोक सेलूकरची बालपणी घ्यायची पोलिओची लस घ्यायची वेळ निघून गेली आणि अशोक पोलिओग्रस्त झाला. तो दोन्ही पायाने पंगू झाला. परंतु जे नशिबी आलं ते सत्य स्वीकारून अशोकने श्रमाची पूजा बांधण्याचं ठरवलं. त्याने वडिलांकडून पंक्चर दुरुस्तीचं काम शिकून घेतलं आणि लागलीच त्याने रस्त्याच्या कडेला आठ बाय दहा आकाराचं एक पत्र्याचं शेड टाकलं. तो दिवसभर मोटरसायकल, सायकलचं पंक्चर दुरुस्त करून देणं, हवा भरून देणं, टायर बदलणं, सायकलची दुरुस्ती करणं अशी कामं करतो. काम उत्तम करीत असल्यामुळे दिवसभर त्याच्याकडे ग्राहकांची वर्दळ असते आणि त्यातून त्याला सरासरी पाचशे रुपये उत्पन्न रोजचं मिळतंय.
माझ्या वडिलाचा पंचर दुरुस्तीचा व्यवसाय होता आणि त्यांच्यापासून मी शि मी पण हाच व्यवसाय शिकलो आहे.
आणि मला त्याच्यामधून चार पाचशे रुपये आरामशीर मिळतात आणि माझे मुलं पण शिक शिक्षण करत आहे आणि ते सब पुरा म्हणजे व्यवसायावरच सब अवलंबून आहे.
याच उत्पन्नातून अशोक आपला संसार सुखाने करतोय. शिवाय मिळालेल्या पैशातून तो दररोज शंभर रुपये आर डी मार्फत बचतही करतो. याच पैशातून तो आपल्या मुलांचं शिक्षणसुद्धा करतोय. स्वावलंबी जीवन जगू पाहणाऱ्या तरुणांसाठी अशोक सेलूकरनं एक आदर्श ठेवलाय असं म्हटल्यास वावगं ठरू नये. अशोकच्या स्वावलंबी वृत्तीला सलाम. दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबे, यवतमाळ.
प्रेक्षक हो, कार्यक्रमात वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची.
तुमच्या आमच्या अर्थकारणाचा अर्थ बंदा रुपया. अर्थकारणाचा अर्थपूर्ण अनुभव बंदा रुपया. प्रसारण सोमवार मंगळवार सकाळी नऊ वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर. बंदा रुपया.
चला पर्यटनाला प्रसारण दर सोमवारी रात्री आठ वाजता आणि पुनः प्रसारण बुधवारी सकाळी साडेदहा वाजता आणि दुपारी दोन वाजता.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. शिक्षणाला वयाचं बंधन नसतं हे दाखवून दिलं आहे पालघर जिल्ह्यातल्या आदिवासी महिलांनी. विक्रमगड तालुक्यातल्या सहा महिलांनी नुकतीच दहावीची परीक्षा उत्तीर्ण केली. केशव सृष्टी या संस्थेनं या महिलांना सक्षम आणि साक्षर बनवण्यात मोलाचा वाटा उचलला आहे. पाहुयात प्रत्येक महिलेसाठी आदर्श असणाऱ्या या आदिवासी महिलांच्या दृढ निश्चयाची कहाणी.
शिक्षणाला वेळेचं आणि वयाचं बंधन नसतं ही म्हण खरी करून दाखवली आहे पालघर जिल्ह्यातल्या या सहा आदिवासी महिलांनी. पालघर जिल्ह्यातल्या विक्रमगड तालुक्यातल्या टेटवली इथल्या या सहा गृहिणींनी पुन्हा अभ्यासाचा श्रीगणेशा केला आणि मनाचा हिय्या करून यंदा दहावीच्या परीक्षेचा अर्जही भरला. केवळ चूल आणि मूल हे विश्व असणाऱ्या या महिला पोटापाण्यासाठी मजुरी करायच्या. मात्र केशव सृष्टी या संस्थेच्या माध्यमातून त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या. बांबूपासून विविध वस्तू, कलाकृती तयार करण्याचं प्रशिक्षण या संस्थेनं महिलांना दिलं. या कामात या महिला तरबेजही झाल्या. मात्र बाहेर जाऊन या वस्तूंची विक्री करायची तर शिक्षण हवंच, हीच गोष्ट हेरून प्रथम या सेवाभावी संस्थेनं महिलांना शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं आणि उरलेलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी त्यांना प्रोत्साहनही दिलं.
या सहा जणी शिक्षणासाठी तयार झाल्या. घरातली कामं, बांबूपासून वस्तू तयार करण्याची कामं सगळं सांभाळून या महिलांनी अभ्यासासाठी वेळ काढला आणि परीक्षा दिली आणि अंगभूत हुशारी आणि मेहनतीच्या जोरावर त्या उत्तीर्णही झाल्या. नमिता भुरकुड यांनी सुमारे एकोणसाठ टक्के, गीतांजली भुरकुड यांनी सत्तावन्न टक्के, अंजली फडवळे यांनी बासष्ट टक्के, निकिता भुरकुड यांनी चोपन्न टक्के, अलका मेढा यांनी सत्तेचाळीस टक्के तर जागृती फडवळे यांनी अठ्ठेचाळीस टक्के मिळवत अनोखं यश मिळवलं आहे.
प्रथम संस्थेने अ, आमचे फॉर्म भरायला लावले आणि दहावीचे पूर्ण शिक्षण करता का हे सांगितले. घरच्यांची संमती असल्यामुळे मला पण थोडंसं वाटलं कर करेन मी असं, भीती तर होतीच, परंतु मग फॉर्म भरले आणि परीक्षा पण दिली आणि मी चांगल्या टक्क्यांनी पास झाले. मला आता ह्यावेळी खूप आनंद होतोय. ह्या शिक्षणामुळं मला एक पुन्हा पुढचे शिक्षण घेण्याची ओढ लागलेली आहे. तरी मी बारावी पूर्ण करणार आहे हे तर मग नक्कीच आहे, झालेले आहे. आणि पुढं बारावी नंतर मला कुठला चान्स भेटला तर मी ते नक्की करेन.
शिक्षण सोडल्याचं कारण असं होतं की माझे आई वडील जरा बिकट परिस्थितीचे होते, त्याच्यामुळे मला शिक्षण सोडावं लागलं. पण आज सत्तावीस वर्षानंतर मी दहावीची परीक्षा दिली. आज मी दहावी पास झाली. माझी मुलं पण मोठी आहेत. एक मुलीने आताच बारावीची परीक्षा दिलेली आहे आणि ती पास झाली, म्हणजे मला डबल आनंद झालेला आहे माझ्या मुलीचा आणि माझा. मी खूप खूप म्हणजे असं एवढं मला आनंद झालेला आहे की मी माझ्या मुलीच्या जोडीला परीक्षा देऊन आज पास झालेली आहे.
नमिता यांनी दोन हजार नऊ मध्ये आपलं शिक्षण सोडलं होतं. सुमारे पंधरा वर्षांनी त्या शिक्षणाच्या प्रवाहात आल्या. गीतांजली यांनी एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये, अलका यांनी दोन हजार पाचमध्ये, निकिता यांनी दोन हजार अठरामध्ये, अंजली यांनी दोन हजार साली तर जागृती फडवळे यांनी आठवीनंतर आपलं शिक्षण सोडलं होतं. कित्येक वर्षांनी पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात आल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला.
बांबू प्रोजेक्टमधून मला खूप कुठे कुठे फिरायला लागत होते आणि माझं शिक्षण कमी होतं म्हणून माझ्या मनात खूप मोठी खंत होती. मुलांच्या बरोबरीने आम्ही पेपर कव्हर करत होतो, तसे आमच्या मनात उत्साह निर्माण झाला की हो, आपण करू शकतो हे असं. आणि आम्ही दहावीची परीक्षा दिली, आमचा निकाल लागला, आम्ही पास झालो, तर खूप आनंद झाला पास हा शब्द ऐकून.
शिक्षणात पडलेला कित्येक वर्षांचा खंड, घरादाराच्या जबाबदाऱ्या सारं सांभाळून या आदिवासी महिलांनी शिक्षणासाठी दाखवलेली जिद्द इतरांसाठीही नक्कीच प्रेरणादायी आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी नीता चौरे, पालघर.
प्रेक्षक हो, कार्यक्रमात वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
हा पराठा सुद्धा ऑलमोस्ट रेडी झालेला आहे.
मना मनाला घाली साद, कशी कोठुनी चव सापडे, ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवारी आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी चार वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो सह्याद्री या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी बारा वाजता आणि पुनः प्रसारण रात्री अकरा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. सध्याचा काळ हा स्पर्धेचा काळ असून भविष्यात प्रत्येक क्षेत्रात स्पर्धा अधिक तीव्र होणार आहे. या स्पर्धात्मक युगात आपलं वेगळेपण टिकवून यशस्वी होण्यासाठी अहमदनगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांसाठी मिशन आरंभ सुरू केलं आहे. जाणून घेऊयात या मिशन आरंभ विषयी.
सध्याचा काळ हा स्पर्धेचा काळ असून भविष्यात ही स्पर्धा अधिकाधिक तीव्र होणार आहे. शालेय जीवनापासूनच विद्यार्थ्यांना सक्षम करण्यासाठी अहमदनगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी मिशन आरंभ सुरू केला आहे.
या मिशन आरंभ अंतर्गत आम्ही पाचवी व आठवीच्या जरी या परीक्षा असल्या तरी यांची तयारी ही इयत्ता चौथी व सातवीमधूनच करून घेत आहोत. त्यासाठी काल जिल्हा परिषद अहमदनगरच्या माध्यमातून एक परीक्षा आम्ही कंडक्ट केली. त्यामध्ये इयत्ता चौथीचे चाळीस हजार चारशे बहात्तर व इयत्ता सातवीचे दहा हजार दोनशे चौऱ्याहत्तर असे साधारणतः पन्नास हजारपेक्षा जास्त विद्यार्थी त्या परीक्षेला बसलेले आहेत. आता या विद्यार्थ्यांमधून आम्ही एक हजार मुले हे शॉर्टलिस्ट करणार आहे आणि पुढच्या वर्षभर त्यांच्यावर खूप जास्त मेहनत घेऊन त्यांना ऑनलाईन पद्धतीने त्यांचे वेगवेगळे क्लास घेणे, त्यांचे ऑनलाईन टेस्ट घेणे याच्या माध्यमातून त्यांना राज्यस्तरावरच्या मेरिट लिस्टमध्ये आणण्याचा प्रयत्न आम्ही या मिशन आरंभच्या माध्यमातून करणार आहे.
शिक्षणाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पुस्तकांची छपाई करण्यात आली आणि सराव परीक्षा घेण्यात आल्या. यातून चौथी आणि सातवीच्या एक हजार विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. पुढच्या वर्षी होणाऱ्या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी तज्ज्ञ शिक्षकांमार्फत मार्गदर्शन वर्ग देखील घेण्यात आले.
या परीक्षेत सातत्यपूर्ण अभ्यास, योग्य मार्गदर्शन आणि अगोदरच्या इयत्तांपासून तयारी असेल तर यश नक्की मिळेल असा सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा विश्वास आहे.
आतापर्यंत आमच्या शाळेत दहा सराव परीक्षा झाल्या, त्यात आम्हाला आमच्या शिक्षकांनी चांगले मार्गदर्शन केले. या परीक्षांमुळे आम्हाला शिष्यवृत्ती परीक्षेचा संदर्भ कसा असतो हा समजला. यांचा आम्हाला पुढील शैक्षणिक जीवनात नक्कीच फायदा होईल. यामुळे आमच्या ज्ञानात जास्त भर पडली.
या माध्यमातून आम्हाला आमच्या भावी आयुष्यासाठी स्पर्धात्मक परीक्षांचे अत्यंत अति अतिशय चांगले ज्ञान मिळाले आहे. या माध्यमा यामुळे आम्हाला आमच्या ज्ञानातसुद्धा चांगली भर पडली आहे आणि आमच्या आयुष्यातील पुढील परीक्षांसाठी आम्ही या परी या अशा परीक्षांमुळे चांगले तयार तयार होऊ आणि या परीक्षामुळे आम्हाला आठवी स्कॉलरशिप तसेच इतर स्पर्धात्मक परीक्षा देण्याची सुद्धा चांगली चांगलीच माहिती मिळाली आहे.
आम्ही ऑनलाईन क्लासही केले होते व आमच्या शाळेतील सर्व म शिक्षकांनी आम्हाला त्याबद्दल मार्गदर्शनही केले होते. हा पेप आठवीच्या या स्कॉलरशिपचा स्कॉलरशिपमध्ये आम्हाला याच ह्या पेपरचा फायदा होणार आहे आणि आमच्या ज्ञानात भरही पडणार आहे.
विद्यार्थ्यांच्या एकूणच विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी जिल्हा परिषदेच्या या उपक्रमाचे तसंच मुलांसाठी झटणाऱ्या शिक्षक वृंदाचे हे सकारात्मक प्रयत्न वाखाणण्याजोगे आहेत. त्यांचा हा स्तुत्य उपक्रम इतर ठिकाणच्या शाळांसमोर आदर्शवत ठरत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी संजय कुमार पाठक, अहमदनगर.
नारळबाग म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर चित्र उभं राहतं ते विहंगमय अशा कोकणातलं. मात्र थेट मराठवाड्यात हिंगोली जिल्ह्यातल्या डोंगरकडा इथं नयनरम्य नारळबाग फुलवली आहे ती प्रयोगशील शेतकरी त्र्यंबक कुलकर्णी यांनी. पाहुयात त्र्यंबक कुलकर्णी यांच्या अनोख्या प्रयोगाविषयी.
हिंगोली जिल्ह्यातल्या डोंगरकडा इथले उच्चशिक्षित प्रयोगशील शेतकरी त्र्यंबक कुलकर्णी यांनी पारंपरिक शेतीला फाटा देत नारळ बागेच्या उत्पन्नातून आपली आणि कुटुंबाची प्रगती साधली आहे. त्यांनी आपल्या एकोणतीस एकर शेतीपैकी सात एकर शेतीमध्ये नारळबाग फुलवली, त्यातून ते चांगलं उत्पन्न घेत आहेत. सोबतच नारळाच्या कल्परसाद्वारे मधुमेहींसाठी उपयुक्त असणाऱ्या साखरेचंही उत्पादन त्यांनी सुरू केलं आहे. सुरुवातीला पारंपरिक पद्धतीनं शेती करीत ऊस, केळी, कापूस अशी पिकं ते घेत असत. मात्र मराठवाड्यातल्या बदलत्या हवामानामुळे तसंच नैसर्गिक आपत्तीमुळे अपेक्षेप्रमाणे उत्पादन मिळत नव्हतं. अनेकदा उत्पादनापेक्षा लागवड खर्च जास्त होऊन उत्पन्न कमी होत असे. याला पर्याय म्हणून कुलकर्णी यांनी गोवा इथं जाऊन नारळ बागेचा अभ्यास केला आणि आपणही अशी बाग तयार करावी असं त्यांच्या मनानं घेतलं.
सुरुवातीला लागवड केल्यानंतर तीन साडेतीन वर्षानंतर नारळाला माझ्या फलधारणा सुरू झाली. एका वर्षाला तीस ते चाळीस नारळ लागले. त्याच्या पुढच्या वर्षी मग शंभर नारळ लागले. आता माझ्या बागेला दहा वर्ष होऊन गेलेत, तर माझ्या नारळाला आता साधारण सव्वा दोनशे नारळ लागतात. पण एवढंच करून न थांबता मी ह्यात व्हॅल्यू ॲडिशन करावं या हेतूने नारळापासून निघणारा कल्परस, की जो अतिशय नारळ पाण्यापेक्षा दहापट न्यूट्रिशन व्हॅल्यू जास्त असलेला कल्परस काढतो आहे. त्या कल्परसापासूनच कोकोनट शुगर पण बनवतो, की ही कोकोनट शुगर जिचा जी I ग्लायमॅक्स इंडेक्स फक्त पस्तीस असल्यामुळे डायबेटिक पेशंटला सुद्धा ही शुगर चालते.
हिंगोली जिल्ह्यातले शेतकरी प्रामुख्यानं केळी, हळद, सोयाबीन, हरभरा सोबतच अनेक फळबागा लावून पिकं घेत असतात. मात्र या फळबागांना वर्षातून दोनदाच पिकं येतात. यामुळे या पारंपरिक पिकांसोबतच कुलकर्णी यांनी नाविन्यपूर्ण अशी नारळबाग फुलवली. याला जोड म्हणून नारळाच्या कल्परसापासून साखरेचं उत्पादन घेण्याचा प्रयोग देखील त्यांनी आता सुरू केला आहे. त्यालाही नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळतोय. महाराष्ट्रासह शेजारच्या तेलंगणा, कर्नाटक आदी भागातून नागरिक, पर्यटक ही नारळबाग पाहण्यासाठी गर्दी करत आहेत.
रोजच्या धकाधकीच्या जीवनातनं एक विरंगुळा म्हणून आज आम्ही इथे आलेलो आहोत. हे एक छानसं असं एक दिवस आपण घालवू शकू असं एक पर्यटन स्थळ आहे. आमच्या या भागामध्ये को नारळाची झाडं ही क्वचितच पाहायला मिळतात. इथे आल्याबरोबर तर अगदी कोकणाचा फील आला. खूप सारी नारळाची झाडं, थंड आल्हाददायक हवा आणि नारळ पाण्याने स्वागत. ह्याच्यामुळे अगदी कोकणात येऊन पोचल्यासारखं वाटलं आणि खूप छान वाटलं. हा एक जीवनातला एक छोटासा विरंगुळा खूप आवडून गेला.
बाहेर बेचाळीस ते त्रेचाळीस डिग्री असं ऊन कडकडीत असताना इथे आम्ही या नारळाच्या शेतीमध्ये जेव्हा आलोत तर या ठिकाणी अजिबात आम्हाला कुठलंच असं जाणवलं नाही की बेचाळीस त्रेचाळीस डिग्री असं ऊन आहे. इथं अगदी थंड आल्हाददायक अशी छान हवा चालते आणि अगदी कुठेही ऊन नाही आहे, असं थंडगार वातावरण इथं जाणवलेलं आहे. तर सर्वांनी इथं यावं आणि याचा आनंद घ्यावा.
कुलकर्णी यांची ही नारळबाग आता दहा वर्षांची असून यातून एकरी तीन लाखांपेक्षा अधिकचं उत्पन्न मिळतंय. तर या संपूर्ण बागेतून वर्षाकाठी जवळपास वीस लाख रुपयांचं उत्पन्न मिळत आहे. नारळ बागेतून नारळ विक्रीसह नारळ फुलांपासून ते कल्परस, आईस्क्रीम यासारखे विविध उत्पादनांची निर्मिती करतात. परिस्थितीपुढे खचून न जाता नवनवीन प्रयोग करून उत्पन्न मिळवण्याचा मार्गच त्यांनी मराठवाड्यातील शेतकऱ्यांसमोर उलगडला आहे. हिंगोलीहून दूरदर्शन बातम्यांसाठी अरुणा होकर्णे.
प्रेक्षक हो, आजच्या भागात आपण इथेच थांबत आहोत. आमचा हा कार्यक्रम तुम्ही DDSahyadriNews या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. कार्यक्रम कसा वाटला याबद्दल अभिप्राय नक्की द्या. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या भागात नवीन यशोगाथांसह. तोपर्यंत नमस्कार.
दूरदर्शन सह्याद्री पेश करे रहियो आहे हिकु सिंधी शो सिंधु धारा.
हिक रात.